काय नाही चायला हिचं रोज रोज तेच नाटकं चालू झाले. हॅलो गजरे, अगं ये ना ग, मी कवाच्या धरून इकडं मंदिराच्या पाठीमागे येऊन थांबेले. अरे सोड तुझा नवरा, एवढं डोकं लावत बसती ते यायला, तुला नवऱ्याची भीती होती, लपडच कशाला केलं तू? तू तर म्हणजे मानावरा असेल, मानावरा तसं आहे, मानावरा होत नाही, मानावरा ते होत नाही, असं आहे, मानावरा मती म्हणता येईल. त्याच्यामुळं मी तिथे आट केले बघा. किती मिनटात येऊ शकते तू? नाही आले तर मी डायरेक्ट येईन बघ घरी, डायरेक्ट घरी येईन आणि मग घरी असं दिंगोडसा करून दाखीन तुला ना. मग मग मानावर मी ते ऐकून घेणार नाही तुला. 10 मिनिटात महापाशी हजर बाई ना. बरं बरं ठेव आणि लवकर ये, ठेव.
आज आहे ना, आज लपूनच बसतो. लोक मला सांगा त्या रोज हे मंदिरात येत्या, त्या मंदिरात येत्या, पण मंदिरात नेमकं जात्या कुठे, करत्या काय? आज यांचा पिछा सोडित नाही आज. आता मी तिच्या पहिलेच येऊन बसलो, आता ती आली गेली का आज यांना ना रंगे हातच पकडायचा प्लॅन आहे माझाला. जर त्यांना पकडलं तर मग हिची काय बरी आहे नाही. चायला कसं काय एवढं माझ्या डोळ्यात माती फेकी ती, कशी काय येती एवढी कशी चालू बाई. ते एवढं 10-15 वर्ष झाले लग्नाला, आतापर्यंत काही नाही. नीला अचानक हे काय चाळे सुटले.
यांनी बी काय किडनॅप करायचं काम चालवलंय काय माहिती बाई. मी कुठून फसले आणि कुठून नाही काय माहिती. 10 मिनिटात हजर होईन, 5 मिनिटात हजर होईन. काय याला काय उठायचंय, आंघोळ करायची, निघायचंय, घरातलं काम सोडून द्यायचं. बाई नवरा काय म्हणाल? हम्म मला याने लयच किडनॅप करायचं काम चालवलंय, कुठे ते बी दिसा ना बाई. कसं डोकं चालवा काय माहिती, कुठून फसले या माणसाला. एखादा शिकेल पाहिला असता तर बरं झालं असतं, पण ह्यो हुकेल वानाचा माझ्या संसाराचंच वाटोळं करायला निघालाय. दिसा बी कुठं काय करावं काय माहिती बाई. एक तर मायवालं बी मॉडेल आहे ना, ते म्हणतं गावातली चर्चा चालू झाली आणि तू काय भानगडे आणि काय नाही काय माहिती.
आले दिसते बरं का आज ना. अच्छा चालली चालली, अच्छा इकडे गेली का? बर बर. हा चल, तू कोण इकडे सफेद कपड्यावाला दिसतो दिसतो बरं का. हा सापडतो बरोबर.
आली बा का आता. आज आहे ना, आज मजाच करतो तिची.
बाई तुमचं हे तुम्हाला पटत का वा असं?
काय?
मग तुम्ही म्हणता 10 मिनिटात येईन, 5 मिनिटात येईन, मग माणसाने कुठं यायचं लगेच 10 मिनिटात आणि 5 मिनिटात?
तुला माहिती ना मला करमत का?
अहो तुम्हाला करमत नाही, पण मग मला घरचं सगळं पाहावं लागत ना.
अरे घरचं पण याच्या का पाय ना.
तो भाडखावा आज घरामध्येच बसेल माहिती का?
कोणचा?
त्याची सारे सकाळची चालली वटवट.
काय?
मी पाहतोच तू लईच देव देव करायला लागली ना, आमकं झालं न तमकं झालं.
आणि मग बरे, पण तुला अडचण काय?
पण तू
तू तर त्या टायमाला म्हणायची.
अडचण म्हणजे काय, तो म्हणतो तू कुठं जाती काय करती, मला पाहायचंच आहे मी तुला.
त्या त्या टायमाला तू म्हणायची मानावरा मती मंद आहे, मानावरा सायकू आहे, मानावरा असं आहे, मानावराला पावर नाही, म्हणून मी तुझ्याशी लपड केलं. तू माझी असं गद्दारीपणा करतो.
गद्दारीपणा करायचं काय काम आहे त्याच्यामध्ये? थोडं मला बी समजून घ्यायचं ना, मी तुम्हाला समजून घेते तर.
मी काय म्हणतो बाय, तो नाक ठेशीन ज्या ठिकाणी म्हणलो त्या ठिकाणी तो यायला पाहिजे.
म्हणजे तुमची ही काय दादागिरी आहे अशी?
हा. दादागिरी म्हणजे बाय, तुझ्या का मी लग्नाची बायको मी काढून दिले तुझ्या का.
मग आता तुम्ही लग्नाची बायको काढून दिली, मी तुम्हाला विचारलं सांगितलं होतं का लग्नाची बायको काढून द्या म्हणून?
काय तू काय म्हणली त्याच मला सण होणार नाही.
म्हणजे मग आता तुम्हाला मानावरा सण व्हायना काय?
हा.
त्यालाच मी सण नाही होऊ राहिले. तो म्हणतो मी धरील आणि तोयवाला इडून काहीतरी वाटोळं करीलच.
बरं मी काय तो करू दे वाटलं, मी बघ कमी चल.
मग का तुम्ही मला घरात घालणार आहे का?
घालू शकतो.
पहा बर का.
हा, पण मी काय म्हणतो म्हणजे आज मला मूड झालं.
आता तुम्हाला गंज मूड आलाय, पण तुम्हाला काही दम थीर काय आहे का नाही?
चल चाल ना पटकन, चाल ना.
बाई मला तर काही मूड नाही राहिला आणि काहीच नाही बाई.
दे ना पप्पी, दे ना पप्पी दे ना.
काय पप्पी द्यायचं तुम्हाला?
मग नाही उरकून घेऊ, चल पप्पीवर.
मग काय हा मग उरकूनच घेऊ, थांबा. पण मग जरा दम बी काढीत जा ना तुम्ही, निसे येड्यावानी करीत बाई माणसाला.
सगळे का माणसं आहे, पण हे काम कर ना.
तुम्हाला असं होतं हिला काय करून काय नाही, काय करून काय नाही.
खाऊ का ठेवू?
मग
मी काय म्हणतो, इकडे इकडे माणसं, हे काम कर ना. त्या आयडिया गाड्या ना गाड्या, त्या गाड्यांच्या आड जाऊ जरा.
तिकडं नका बाई त्या गाड्यांच्या आडुश्याला.
अरे कोण पाहते गाडी?
अहो आलं कुणी गपकन तर काय करते, लोकांच्या गाड्यामध्ये घुसात्या का काय बळजबरी?
उभे ना कार्यक्रम करू, चल.
हा उभ्या ना कार्यक्रम करू.
चल नको येड्यावानी करू, चल.
तुमचं काय उभ्या ना आडव्या ना बसल्या ना, तुम्हाला काही सुचत आहे बाई.
होतोच ना पर.
अहो होतो त्याच्याबद्दल वाद नाही, पण मग तुम्हाला बी शोभायला पाहिजे ना.
मग ए एकदा मला आलो, मला आवडत नाही.
मला मूडच नाही बाई आज, मी तुम्हाला खरंच सांगत.
मला नाही मोडायला, चाल येड्यावानी करू.
मला आहे ना मूडच नाही.
गजरे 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 येड्यावानी नको करू.
नाही मला खरंच मूड नाही बाई मला. तुम्ही ना आज मी लय टेन्शन मध्ये, माझ्या घरात आहे ना लय भांडणं झाले, तुम्हाला खरंच सांगते.
त्यांचे बांध, अरे बांध तुझ्या नवऱ्याला नाईटी बाजून मी मिटू, चल.
तो काय 90 पेणार आहे का म्हणे, 90 पाजून मिटवितो.
हा पण चाल ना, नको टाइमपास करू.
मला लय टेन्शन आले बाई, मला ना लय टेन्शन दिले त्यांनी बी घरामध्ये.
अगं चाल ना लवकर, वेळ नको वाया घालू का.
काही निदान दोघांना बी मूड पाहिजे का नाही पाहिजे?
मी तुला 5 मिनिटात आणतो मूड.
तर तुम्हाला कसा असा रोजचा मूड येतो? काही कोंबडा कोंबडीचा खेळ आहे का काय?
अरे त्याच्यापेक्षा मला जास्त मूड आहे.
ते कोंबड्यांचं नाही, तो कोंबडा त्या एका कोंबडीवरून उतारला का दुसरी कोंबडी लगेच तयारच आहे, बसलीच टेकावलीच त्यांना खाली. तुमचं तसंच झालंय बाई भानगड. रोज उठून मी तुम्हाला भेटायला यायचं, मला काय हाय का नाही का मी बिनाबरूची काय?
पर मला एकच कोंबडी आहे, तसं तो कोंबडा 17 कोंबड्या पाहतोय आता.
अहो काय बोला त्या काय वागा त्या, सगळं पाहावं लागत घरामध्ये.
आता मी काय तो आता तू होणारे पुढं आणखी माझं खुडूक, त्याच्यापेक्षा ना हाजा माझ्या करून जाऊ.
हा ना,
हा म्हणजे खुडूक व्हायच्या.
कुडूक व्हायच्या आत हाजा माझ्या करून घेऊ.
हा मग झाले, मग 4-5 दिवस कुडूक झाली ना, मग काय नाही, मग मी मारीन दम.
हा मग तवा मग गजरी मेली का जगली का काय हाय का नाही आहे का त्याचा काही तपासच करायचा नाही.
नाही चालेल का, नको टाइमपास करू.
अहो काय वागू राहिले तुम्ही बाई.
चाल मी तुला मोड आणतो सर.
मी तर खरं ना तुमच्या बरोबर आहे ना लपडं करून पस्तावलेले लोकांचे लपडे पण असे नाही.
नाही पण
शब्दाने दुखवते नाही मला घरामध्ये एक पट तकलीफ पण तुम्ही दुप्पट तकलीफ द्या.
चालेल का, नको टाइमपास करू.
10 मिनिटात आली तर बरी, नाही तर मग पाय.
हा मी घरी येऊन कार्यक्रम केला असता.
म्हणजे काय घरी येऊन तुम्ही काय तमाशा करणार आहे म्हणजे?
हा तुझ्या नवऱ्याचा कार्यक्रम केला असता.
आणि त्याला कुठून येऊन घालू?
मग मग तूच म्हणेल ना मानावर कमजोर आहे.
मग मानावरा जरी कमजोर असला म्हणून काय तो त्या कामापुरता कमजोर आहे का? असा कायमचाच कमजोर आहे?
मग आपलं पाहून त्याला सुद्धा आली फुरफुरी जरशी.
मग
हा, आपलं पाहून त्याला फुरफुरी आली असती.
तुम्हालाच पटत तुम्ही काय वागा ते आवा, आपण राहतोय कुठं, तुम्ही काय बाहेरच्या देशात आहे का काय?
मी काय म्हणतो, एखादं जाऊन दे, एखादं जनावर निघालं, जर दोन बैल असले का का तो तो बैल थाकला का मग तो तो साईडला नेला का दुसरा सोडला का त्याला उरप येतो का नाही परत?
काय वागा सुटले आणि काय नाही. मग तुम्ही का काय मला जर्सी समजू राहिले का जाफर म्हैस समजू राहिले?
नको टाइमपास करू, चाल.
हा?
नको टाइमपास करू, चाल.
एका गोऱ्यानं नाही कार्यक्रम हो राहिला, मग दोन दोन गोरे पाहायचे.
चाल का, नको टाइमपास करू.
अहो काय वागू राहिले आणि काय नाही.
चल ना पटकन.
तुम्हाला हे लोक दिसत आहे का नाही? काय भाव चढले तुम्ही काय?
आता लोकांनी तेच करेल का? लोकांनी करेल नाही का?
चला बाई, काय वागू राहिले काय माहिती बाई तुम्ही बी.
हे, येडा ते येड्यावानी करते ना असं.
आता हात तर सोडा ना, लोक पाहते ना.
आता जाय ना पाहिजे ना लोक.
काय जाय ना पाय ना लोक. बस झालं बाई, बस झालं, बस सोडा. झालं का मन समाधान झालं तुमचं?
होय, होय, होय.
हम्म?
काय होय? काय चालू आहे?
सोडा ना, मनावर आला ना.
काय चालू आहे?
काय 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 काय
का इकडे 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 काय चालू आहे?
डोळ्यात काहीतरी गेलं तर काढतो तुम्ही डोळ्यात.
हा,
डोळ्यात कचरं गेलं होतं माझ्या.
एवढी काम काम कावर झाली?
ते
कुठं घामोघाम झाली?
हा
इतका डोळा लाल झाला, इतका डोळा लाल झाला.
हा,
तर मग ती आली पळत, ती म्हण डोळ्यात काहीतरी गेले, घाला ना.
साडीवर का बरं करेल हे?
अहो चिखलामुळं.
हा, आईला तुझी शिका, मी तुझा पाठलाग केला पण तू कुठून गायब झाली त्या याच्यावरून मला ते कळलंच नाही.
चिकला म्हणून चिकला.
मला गावातले लोक सांगायचे हे रोज भेटा त्या, रोज भेटा त्या, म्हणलं आजानला रंगेहाथ पकडू.
नाही, मंदिरात होतो, मंदिरात.
तू काय करत सांग बरं का. नाही नाही, एक काम कर आता, असं कर, तुला हा पटतो का? तुला हा पटतो का गजरे? तुम्हाला सांग बरं का, तुला हा पटतो का?
बोला ना आता तुम्ही.
बोल बोल पटकन. अरे तुला पटते का एवढी माझी बायको?
मला नाही पटत.
मग
मग पटत नाही, मग एवढा टाइम काय चालू होतं?
हा काय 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 करत तू एवढं वेळ? अरे करून काय राहिला तू?
तुमच्यामुळे पार माझ्या गावात बदनामी झाली.
2 महिन्यापासून मला ही चर्चा माहिती आहे, 2 महिन्यापासून.
तुमच्यामुळे पार गावात बदनामी झाली. मग आता काय करायचं?
नाही.
मी मी खरं सांगू का, मी फक्त ही मला लागत नाही, फक्त मी तिचा वापर करून घेतो.
हा हा हा, तू एक काम कर आता, तू याच्याशी लग्न करून टाक आता.
नाही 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 नाही, माय बायको काहीच नाही, मी फक्त तिचा वापर करतो.
तुझी बायको आहे ना, तुझी बायको दे मला, तुझी बायको मला दे. मग मी सांगतो ना तिला, मी सांगतो तिला तुमचं काय चालू आहे ते, मी तिला सांगतो एवढं.
सोपी घ्या, सोपी घ्या.
सोपी नाही, मी डायरेक्ट घरात घुसणार आहे आता.
तोंड माय बायको तोंडाचा मारुती करीन.
बरं बरं जाऊ दे मग, तुझी बायको बी नको मला, मी दुसरी करून घेईन, मी दुसरी बायको करून घेईन.
हा, कर कर.
या बाय गजरे, तू मला नको आता, तू सोन्याची असली ना तर मला नको.
काय करायचं लवकर सांगा मला.
हा, तू आहे ना आता लग्न लावून घे. आता येईल ना मंदिरामध्ये, चला मंदिरात जाऊ, तुमचं लग्न लावून देतो मी. मला नको अशी ना बाई, अजिबात नको मला. सगळ्या गावात चर्चा झाली मला, अरे तोंड काढू देते नाही लोक.
मी चुकले ना, मला माफ करा ना.
हा नाही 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 तू तू नाही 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 तू अजिबात स्पर्श सुद्धा करायचं नाही आपल्याला, हात बी लावायचं नाही, काहीच लावायचं नाही.
मला माफ करा तुम्ही.
शिरपतराव पटकन सांग.
मी आता कुठं जाणार आहे सांगा.
हा, शिरपतरावच्या घरी जायचं आता.
तू त्याच्याशी लफडं केला ना?
येते मी तुमच्या घरी आता.
हा, आता तू त्याच्या घरी जा.
नाही कशाला माघारी का आली ती?
हा,
मग तू तर म्हणत होता आत्ताच्या आत्ता नाही आले तर 10 मिनिटात तुझ्या घरी, तू 10 मिनिटात ये, नाही तुझ्या घरी येऊन राडा करीन.
मा तुझ्यापेक्षा ना माय बायको किती पटी ना मारी.
नाही नाही नाही, मी आहे ना, मला काय
हा ना, मग काल या चाटायला मायवाली
कंज तो फक्त मी फायदा करून घेतला, मग तुला बायको करून घेऊ काय?
कळलं का आता?
म्हणजे मा सोन्यासारखा परपंच तो उद्ध्वस्त केला काय?
नाही, तुला कळलं का आता माणसं काय करते बाई माणसोबत, कळलं का तुला?
हा, फक्त तो वापर करून घेतो मी.
मी चुकले, मला माफ,
अरे हात नको लावू मला, अजिबात नाही. हा, आपल्या जवळ नाही यायचं.
अय, तुझी बायको तू, मी चाललो मा घरी.
तू शहाणपणा नको करू.
शहाणपणा म्हणजे
तू लग्न कर आता.
कोणचं नाही, मी फक्त तिचा वापर केलाय.
तू हिच्याशी केलं ना, हिच्याशी लग्न कर. वापर केला म्हणजे पटलं का आता तुला गजरे?
हा
हा, कळलं का तुला? समजलं आता?
मी चुकले, मला माफ करा.
हा, तुला या बाय, मी तर काही घेऊ शकत नाही आता. तुला काय बोलायचं त्याच्याशी बोल, समोर येतो तो. आता जर गेला ना त्याच्यानंतर तुला भेटणार नाही. तू त्याला काय आहे, तू आता पाय काय करायचं ते.
बोला पटकन बोला.
नाही, मला बायको माझी लग्नाची बायको.
हा?
मी पण घरात घुसल.
अरे तुला बा,
मग तुम्ही कस काय, मला बी ना लग्नाचा नवरा होता ना, मला लग्नाचा नवरा होता, मग तुम्ही बरोबर आहे.
हा शक्य का? हा, पण मग तू तुला लय हौस होती ना.
अहो मी नुसती वॉशरूमला बसले होते, यांनी मायावाले कुठून तरी फोटो काढले आणि मला किडनॅप केलं.
हा, अरे पण मग तुला गरज नव्हती, तू मला सांगायचं. ही अडचण तू मला सांगायची ना. 15 वर्ष आपण संसार केला, तुला सांभाळलीच नाही मी. तुला काही कशाची कमी पडू दिली? मग तू याच्यात असं काय पाहिलं, काय कमी माझ्यामध्ये सांग बरं. हा,
मी चुकले, मला माफ करा.
काय चुकले? ही अशी चूक नाही नाही नाही, तू तिला घेऊन जाय बाबा, घेऊन जाय.
बरं जा द्या आता, तिने चुकी माफी केली नाही.
नाही, मी याच्यावर कंप्लीट करीन आता.
हा हा, तू घेऊन जाय.
हा कर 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 कर.
एक काम कर, आता तुमचं काही व्हायलच ना, पटकन जाय कंप्लीट कर. ते बरोबर त्याची टेस्ट बिस्ट घेतील ते. थोडी याची गेली का चांगली, मग कळाल ते. आता आता मी तुला सोडलं आता
आज किती टेस्ट केलं, आज काय होणार नाही.
सगळं होईल, सगळं कळलं.
आज एमएलए केलं होतं, एमएलए केलं होतं.
हा, काय नाही आहे ते, ते सांभाळून नाही ते कुठे काय ते लॅमिनेशन बरं का, घेऊन जाय ते बरोबर सापडेल तो, म्हणजे टेन्शन राहणार नाही. तू हसू नको, तू हसू नको. तुला असं वाटलं लय सोपं काम आहे.
लॅमिनेशन माझ्या जवळच आहे, मी तसंच ठेवले आतमध्ये.
आहे ना? हा हा हा, आता कळलं तुला काय आहे ते.
ते ना पाण्यात धुवून काढ, फक्त धुवून काढा.
हा, नाही नाही, हा येऊ का म्हणजे तुमची तुम्ही पहा आता काय ते.
ये का मग?
माझा विषय संपला आता, माझं काम संपलं आता. ते गजरी जाणं तू जाणं, मला काही घेणं देणं नाहीये.
जाऊ दे, मी चुकले, मला माफ करा.
नाही नाही नाही, तू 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 अजिबात तू ही चूक मी पदरात घालणार नाही. तू दुसरी काही बी चूक केली असती ना, तू माझ्याकडून पैसे घेतले असते, दागिने गेले असते, कुठं 2 दिवस 4 दिवस गावाला गेली असती माहेरी, तरी मी सहन केलं असतं. पण ही गोष्ट मी सहन करू शकत नाही. मीच काय कुठलाच नवरा नाही करणार. तुला पटायला पाहिजे होती असं करताना.
माझ्याकडून चुकी झाली,
नाही नाही, ही चुकी आहे ना, ही क्षमा करण्याजोगी चुकी नाहीये.
माफ करा मला.
नाही याला माझ्या वाटली ना, तू जा ना त्याच्यासोबत. हा, तू एवढा हक्क ना बायकोसारखं बोलून घेऊ राहिला तुला, तू येऊ राहिली 2 महिन्यापासून, मग तो नाही ते म्हणते, मग तिसरा पाय आता.
तो नाही म्हणतो, नाही म्हणतो तो.
हो मी काय म्हणतो, तुमचं मिटवून 8 दिवसानं मला तुमचा काय निकाल कळवा.
हा, माझा काय निकाल कळवा? नाही, तुला काय निकाल कळवायचा आहे?
मी चाललो माझ्या कामाला.
हा, तू आमच्या संसारात आग लावून दिली, तुला काय निकाल कळवायचा आहे?
मी का तुमच्या रिकाम आहे का?
हा, पाहिलं का?
मी काय रिकाम टाकडे नाही.
हा, चाललो म्हणजे कळलं का तुला आता?
मी चाललो.
हा, तुला मी समजून सांगितलं होतं का तू कोणाच्या भानगडीत पडू नको, पडू नको, पडू नको.
मी चुकले, मला माफ करा.
हा, काय माफ करायचंय? तू आता एक काम कर, तू आता अजिबात घरी सुद्धा यायचं नाही.
असं नका ना करू.
नाही नाही नाही, आता तू घरी सुद्धा यायचं नाही. असले असं नाही का, तू अजिबात मला धक्का सुद्धा लावू नको. तू धक्का स्पर्श करून द्यायच्या लायकीचे नाहीये, कळलं का? जा तू तुझा तुझा काय असेल तो निर्णय तुझं तू पाहून घे, मला काही घेणार नाही. इकडे येऊ बी नको आणि माझे काही संबंध बी ठेवू नको.
मी जीव देऊन टाकीन.
तू जीव दे नाही तर तिकडे काही बी कर, तू मला कशी नकोच, फक्त मला कशी असली तरी नकोच, मला काही घेणं देणं नाही तुझ्याशी. चाल चाल, म्हणजे तू आता येऊ नको घरी बरं का.
चुकले ना मी.
मी पोराला नाही नाही नाही, मी आहे ना आता पोराला बी सांगून देणार आहे.
मी चुकले ना.
हा, पोरायचा काही विषय ठेवायचा नाही आणि काहीच नाही, आणि तिकडे येऊ सुद्धा नको आमचं तोंड पाहायला.
मी चुकले ना.
चुकलं चुकले म्हणजे नाही नाही, तुला हे करायचं पहिले पटायला पाहिजे होतं. चुकले हा का कशाला घरी घरी कशाला यायचंय?
मला घरी घेऊन चला, घरी घेऊन.
हा, तुझा आणि माझा काही संबंध नाही आता. तुला लफडे करताना गोड वाटले ना, कर तू लफडे आता मस्त मजेशीर. हा, करतेस आता.
बाई, एवढा सोन्यासारखा नवरा माझा हाताने वाटोळं करून घेतलं मी. हम्म. लोक फक्त वापर करून घ्या त्या माणसाचा. नवरा तो नवराच राहतो. किती चुका झाल्या तरी पदरात घेणारा नवराच राहतो, आयुष्याचा जोडीदार राहतो. आता मी घरी जाते आणि त्यांची पुन्हा एकदा माफी मागते. मला माहिती पोरांच्या तोंडाकडे पाहून माझा नवरा मला माफ करल.